नमस्कार शेतकरी, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon सोलापूर या ठिकाणच्या लाईव्ह अपडेट. कांदा भावात काय बदल झाला? आज आवकेत मोठी घट बघायला भेटली आणि कांद्याच्या भावात सुधारणा वाढ एकंदरीत बघायला भेटली. कुठे का सोलापूर या ठिकाणी काय आवक आहे, lasalgaon या ठिकाणी आवक आणि बाजारभाव आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तर चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून तुमच्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करा. करू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon दिनांक 14 मे 2024 मंगळवार रोजचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये 500 नगांची आवक आहे. लाल कांद्यासाठी आवक नाही, तर उन्हाळा कांद्यासाठी 50 नगामधून जवळपास कांदा आवक अंदाजे क्विंटलमध्ये 1000 क्विंटलची आवक दाखल झालेली आहे. त्याला बाजारभाव कमीत कमी 700, जास्तीत जास्त 2300 आणि सरासरी 1700 रुपयापर्यंतचे मार्केट आहे. कालच्या इतकेच बाजारभाव आहे, परंतु कमीत कमी दरामध्ये घसरण झालेली आहे. काल 1000 रुपयापर्यंतचे मार्केट होते, आज 700 रुपयापर्यंत आलेले आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर श्रीशैल इरप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डामध्ये 14 मे 2024 रोजी कांदा गाड्यांची 105 कांदा गाड्यांची आवक आहे. आवकेत या ठिकाणी घट आहे आणि भावातसुद्धा या ठिकाणी वाढ होताना, सुधारणा होताना बघायला भेटत आहे. lasalgaon या ठिकाणचे सुद्धा तुम्ही चित्र बघू शकता, जास्तीचे आणि सरासरी दरामध्ये वाढ आहे. कालच्या तुलनेने कमीत कमी दरामध्ये मात्र आज घसरण जरी झाली असली तरी जास्तीचे दर 2300 रुपयापर्यंत आज भेटत आहे. छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon Nashik जिल्ह्यातील अग्रेसर कांदा मार्केट आशिया खंडातील सर्वात मोठी मार्केट आहे आणि याच मार्केट यार्डावरून सर्व महाराष्ट्रातील कांदा मार्केट यार्डामध्ये भाव ठरत असतो आणि याच्या पाठोपाठच महाराष्ट्रभरातील कांदा मार्केट आज रोजी आहे. तर ही होती lasalgaon कृषी उत्पन्न बाजार समितीची महत्त्वाची कांदा बाजारभाव संदर्भातील अपडेट. आणि आज आवक तुम्ही बघू शकता, आवकेत मोठी प्रमाणात घट बघायला भेटलेली आहे. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा आणि तुम्ही बघितलं असेल तर लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा आणि तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब, खाली लाल कलरचं बटन आहे ते सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो. माझा व्हिडिओ जय महाराष्ट्र. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब, कमेंट करा. व्हिडिओ महाराष्ट्र. धन्यवाद. सबस्क्राईब नक्कीच करा. भेटूया पुढे, तोपर्यंत जय महाराष्ट्र. धन्यवाद.